कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? पाणी नाही तर, पाणी नाही तर सदा भाऊ तुम आगे बढ़ो, सदा भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
एक मलई खायला एक चांगला मार्ग त्यांनी मोकळा करून दिला. शेतकऱ्यांचा नाही फायदा झाला याच्यामध्ये, पण धनदांडग्या बिल्डर लोकांचा मात्र फायदा झाला. गोरगरिबांच्या जमिनी अल्प किमतीमध्ये त्यांनी खरेदी केल्या, शेतकऱ्यांना दमदाटी करून ताबे घेणं अशा अनेक गैरप्रकाराला जे प्रोत्साहन मिळालंय याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे. आणि सर्व खरी माहिती शासनाच्या समोर आली तर सरकारला माहिती आहे. एवढी सत्ता सूत्र सर्व हातात असताना सुद्धा शासन याच्यावर काही उपाययोजना करत नाही. अनेक पुढारी आले, अनेक नेते आले, अनेक आमदार गेले, अनेक खासदार गेले, काही आहेत काही गेले. सरकार पण वेगवेगळे सरकार आले, युतीचं सरकार आलं, काँग्रेस राष्ट्रवादी आलं, शिवसेनेचं आलं, भाजपचं आलं, सर्व सरकार पण सर्वांची आली. प्रत्येकाला आश्वासनाचा महापूर दिला, पण शेतकऱ्याच्या पदरात मात्र अजून पण जे सत्य आहे ते सत्य मात्र शेतकऱ्यांना अजूनही देण्यामध्ये सरकार अपयशी आहे. हा जाणून बुजून आपल्यावर अन्याय केला जातोय की काय एक गाव नसताना पर्याय एका गावाने काय होतंय. मग आपल्या गावातल्या शेतकरी लोकांना ज्यावेळेस प्राणांतिक उपोषण करण्याची वेळ येते पण त्यावेळेस सर्व शेतकरी लोकांनी जागृत झालं पाहिजे, सर्व गावाने जागृत झालं पाहिजे. आगामी आता विधानसभेच्या निवडणूक येतात, त्यात एका एक गावात मतदान करायला यायचं नाहीये. असं जर सरकारला तीव्र विरोध जर केला का मतदान करून अनेक आपण आमदार खासदार निवडून दिले, मला सांगा कोणत्या आमदारांना खासदारांना आपला पोटतिडकीने प्रश्न मारला त्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलाय. जसे ज्याचं जळतं त्याला कळतंय. शेतकरी बांधव आहे, त्यांच्या जमिनी गेल्या, त्या प्रत्येकाला कळतंय की आपण त्यासाठी उपोषण केलं पाहिजे. प्राणांतिक उपोषण अगदी मुंबईपर्यंत आझाद मैदानापर्यंत उपोषण केली, वेगवेगळ्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून सरकारला प्रतिकार केला, अर्ज विनंती आहे मंत्रालयापर्यंत धाड घेतली, पण अजूनही सरकारला जाग आलेली नाहीये. पण सरकारला जाग आणायची असेल तर आपण पाहिले की आपला इतिहास जर साक्षी आहे त्याला की संघर्ष केल्याशिवाय कुठलीच गोष्ट भेटत नाही, संघर्षशिवाय कुठलीच गोष्ट आपल्याला भेटत नाही. आपण अभ्यासक्रमामध्ये एक कार्ल मार्क्स एक साम्यवादी विचार होता, त्यांनी सांगितलं समाजामध्ये नेहमी दोन गट आहेत, एक सत्ता असणारा, एक सत्ता नसणारा. पण सत्ता असणारा गट मूठभर आहे, पण सत्ता नसणाराचा गट कितीतरी पटीने मोठा आहे. त्यांनी जर संघटनेत प्रतिकार केला तर निश्चितपणे त्यांचा विजय होत असतो. आणि या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांनी हा जो निर्णय घेतला प्राणांतिक उपोषणाचा, मग इथपर्यंत सरकारने येण्याची वेळ आणलेली आहे. या ठिकाणी सरकारच्या माध्यम, एक मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर ही मागणी आज संध्याकाळपर्यंत लगेच पोहोचणार आहे की लोकांना प्राणांतिक उपोषण करण्याची वेळ येते. ते का वेळ येते सत्य.
परिस्थिती आहे की लोकांना पाणी दिलं नाही, जमिनी मात्र संपादित केल्या. काही काही कुटुंब बेघर झाले, अगदी घर बांधायला काही जागा शिल्लक राहिलेली नाहीये. मुलाबाळांना 4-2 गुंठ्यावरती लोक आलेले आणि तरी यांच्या जमिनी कुटुंबाचा कुठलाही विचार शासन या ठिकाणी करत नाहीये. हे जे उपोषण या ठिकाणी करावं लागतंय हे निश्चितपणे आता आपण जर मनोगत व्यक्त करत असताना, आपण बोलत असताना की आपल्या शेतकऱ्यांना घरी सांगून यावं लागतं की मी पुन्हा घरी येईल की नाही, आणि त्यावेळेस असे शब्द आपल्या कानावरती पडतात, आपण खरोखर डोळ्यात माझ्या पाणी आलं आणि अशी प्रत्येकाच्या हृदयाला त्या ठिकाणी धडकी भरते की आपले लोक जर बसले प्राणांती उपोषण जर त्यांनी केलं, याच्यामध्ये काय एखादं झालं, त्याच्या प्रपंचाच्या पाठीमागचे मुलं बाळ यांची काय परिस्थिती होईल याचा विचार आपण केला पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर सरकार आपला न्याय देत नसेल, स्वातंत्र्य लढा, स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य लढ्यामध्ये महात्मा गांधींनी सांगितलं, इंग्रज सरकार आपल्याला जर राज्य करते आपल्या सहकार्यामुळे करते. आपण जर एक दिवस जर त्यांना जर सहकार्य केलं तर सरकारला कारभार करणं मुश्किल होईल. आपण सर्व गावांना सहकार्य करा, सरकारला कुठल्याच बाबतीत सहकार्य करायचं नाही. सहकार्य जर नाही तर सरकार वट्टीवर येईल. आगामी कुठल्याही निवडणुका येऊ द्या, आपण गावातल्या एकाही मतदारांना मतदान करायला जायचं नाही, कारण आपली मागणी असते की रास्त मागणी जर सरकार मान्य करत असेल तर मतदान प्रक्रियेवर बहिष्कार टाका, कोणीच मतदारांना यायचं नाही. त्यांना त्याच्या माध्यमातून तेथील लोकांची ही निकडीची समस्येची जाणीव सरकारला झाली गेली पाहिजे. आणि या ठिकाणी आपले शेतकरी बांधव या ठिकाणी ठराविक मंडळी उपस्थित आहे, बाकीच्या लोकांना पण आवाज जातो, ऐकतात, निघून जातात, आणि काहीतरी चाललंय शेतकऱ्यांचं, काहीतरी चाललंय, एवढं नाहीये. आपल्या लोकांना प्राणांतिक उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. आपण सर्वांनी जागृत होऊन इथपर्यंत आलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे. आज सर्व काळूच्या शेतकरी बांधवांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.